नमस्कार बहिणीनो, तुमच्यासाठी मोठी खुश खबर घेऊन आलेलो आहे बहिणीनो. ज्या ज्या बहिणींना वाटत होते मुदतवाढ भेटणार नाही, तर बहिणीनो तुम्हाला खुश खबर भेटलीच असेल, मुदतवाढ भेटली आहे. तर तसेच बहिणीनो, ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, त्यांना पण ऑप्शन आलेला आहे. तर बहिणीनो, सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बहिणीनो, आपण मी सरकारकडे खूप मागण्या केला होता की ज्या बहिणीचे वडील वारलेत, पती वारलेत, त्यांच्याबद्दल विचार करावा, त्यांना त्यांच्याबद्दल काही ना काही निर्णय घ्यावा. तर बहिणीनो, आपल्या व्हिडिओद्वारे बहिणीनो आपण सरकारपर्यंत हा प्रश्न पण पोहोचवला होता आणि सरकार फक्त निर्णय घेण्याचा उशीर केलाय, पण सरकारने निर्णय घेतला आहे. कळतंय बहिणीनो? तर बहिणीनो, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला माहित असेल तर बहिणीनो प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सरकारकडे मागणी करायचो आणि आज बहिणीनो ही मागणी पूर्ण झालेली आहे. तर बहिणीनो तुम्हाला माहित असेल तर काल बहिणीनो रात्री आपले महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे यांनी ट्विट केलं होतं आणि त्यांनी त्या ट्विटमध्ये हे सांगितलं होतं की तुम्हाला मुदतवाढ भेटली आहे. आणि बहिणीनो, ही मुदतवाढ केव्हापर्यंत भेटली आहे, त्यांनी काय ट्विट केले, सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे बहिणीनो? तर बहिणीनो व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे, कळतंय बहिणीनो? तसेच बहिणीनो तुमच्यासाठी खुश खबर आहे बहिणीनो, तुमच्या सपोर्टमुळे आज बहिणीनो आपल्याला यश भेटलं आहे. त्यामुळे बहिणीनो तुम्हाला म्हणत होतो, तुम्ही फक्त सपोर्ट बनवून ठेवा. मी माझ्या युट्यूब चॅनलद्वारे, युट्यूब व्हिडिओद्वारे सरकारपर्यंत ही मागणी पोहोचवणार आहे आणि सरकारकडनं निर्णय घेऊनच राहणार आहे. कळतंय बहिणीनो? तर बहिणीनो आज आपल्याला यश भेटलेलं आहे आणि आपल्याला आपली मागणी पूर्ण झालेली आहे. कळतंय बहिणीनो? तर बहिणीनो सगळ्या बहिणींसाठी खुश खबर आहे. आणि बहिणीनो ज्या ज्या बहिणीने आता ई केवायसी केली नाही त्यांना भरपूर वेळ दिलेला आहे. तर बहिणीनो आता तर बहिणीनो शंभर टक्के गॅरंटी आहे बहिणीनो, कोणतीही बहीण वंचित राहणार. बऱ्याच बहिणींच्या मनात प्रश्न होता की आमचे वडील वारलेत, आमचे पती वारलेत, म्हणून हा सरकारचा डाव आहे आम्हाला बाद करण्याचा. तर बहिणीनो आता असं काहीच नाहीये, कोणतीही बहीण वंचित राहणार नाही, प्रत्येक बहिणीला या योजनेचा लाभ भेटणार आहे. ठीक आहे बहिणीनो? बहिणीनो कोणत्या कोणत्या बहिणीला या गोष्टीचा आनंद झालेला आहे की मुदतवाढ वाढली आहे आणि तुम्हाला ई केवायसी पण करता येणार आहे, त्या बहिणीने पटकन जायचं या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं आणि होय टाकायचं. ठीक आहे बहिणीनो? बघा बहिणीनो, आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे यांनी ट्विट केलेलं आहे, तुम्हाला इथं दिसत असेल बहिणीनो, काय लिहिलेलं आहे बघा बहिणीनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई केवायसी प्रक्रिया. ठीक आहे बहिणीनो, राज्यातील अनेक ठिकाणी आलेली नैसर्गिक आपत्ती व इतर अडचणीमुळे अनेक लाडक्या बहिणींना ई केवायसी पूर्ण करणे शक्य झाले नव्हते, त्यासाठी आनंदाची बातमी. ई केवायसी करण्यासाठी अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबर दोन हजार पर्यंत वाढवण्यात आली आहे. योजनेचा लाभ अखंडितपणे सुरू ठेवण्यासाठी पात्र भगिनींनी त्वरित ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी. विधवा, एकल, घटस्फोटित महिला तसेच ज्या महिलांचे वडील हयात नाहीत अशा महिलांसाठी आवश्यक ते बदल करण्यात आले आहेत. बघा बहिणीनो, अपडेट आलेले आहे आणि बहिणीनो तुम्हाला आता मुदतवाढ एकतीस डिसेंबर पर्यंत दिलेली आहे बहिणीनो.
मला पण तेच वाटलं होतं आणि बऱ्याच बहिणींना पण तेच वाटलं होतं की फक्त नोव्हेंबर महिना भेटणार आहे, पण बहिणीनो आपल्याला पूर्ण नोव्हेंबर महिना, पूर्ण डिसेंबर महिना पण भेटलेला आहे ई केवायसी करण्यासाठी. तर बहिणीनो पटकन जायचे आणि ई केवायसी करून घ्यायचे. ज्या ज्या बहिणीला अजून ई केवायसी करता येत नाही त्यासाठी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओचा लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जायचं आहे, तो व्हिडिओ बघायचा आहे आणि ती स्टेप फॉलो करून ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. ठीक आहे बहिणीनो. बहिणीनो अजून महत्वाची गोष्ट बहिणीनो, अजून आपली एक मागणी बाकी आहे. बहिणीनो आपली एक मागणी बाकी आहे. ज्या बहिणीचे वडील वारलेत, पती वारलेत, ती काय केलेलं आहे बहिणीनो, त्यांनी घाईघाईमध्ये ई केवायसी चुकवली होती. त्यांना या गोष्टीची जाणीव नव्हती की त्यांना मुदतवाढ भेटणार आहे. त्यांनी त्यांना वाटलं मुदतवाढ भेटणार नाही आणि त्यांनी घाईघाईमध्ये चुकीची केवायसी केली. म्हणजे त्यांनी त्यांच्या भाऊचा, बहिणीचा आधार कार्ड देऊन केवायसी सक्सेसफुली सबमिट केली. तर बहिणीनो आपण सरकारकडे याबद्दल सुद्धा मागणी करणार आहोत. तर बहिणीनो ज्या ज्या बहिणीने केवायसी चुकवली आहे त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं आणि काय चूक केली ते सांगायचंय. ठीक आहे बहिणीनो. तर बहिणीनो आपण आपले महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे आणि सरकारकडे याबद्दल पण मागणी करणार आहोत. ज्या बहिणींनी ई केवायसी चुकवली आहे त्यांना अपडेटचा ऑप्शन द्यावा. कळतंय बहिणीनो? त्यामुळे बहिणीनो सपोर्ट बनवून ठेवायचा आहे. कळतंय बहिणीनो? बहिणीनो कोणतीही बहीण काळजी घेणार नाही. आता बहिणीनो तुमच्यासाठी खुशखबर आलेली आहे आणि ज्या बहिणीने केवायसी चुकवली आहे ना त्यांना पण बहिणीनो अपडेटचा ऑप्शन आपण सरकारकडनं घेऊनच राहणार आहोत. ठीक आहे बहिणीनो. तर बहिणीनो कोणत्याही बहिणीने काळजी घ्यायची नाहीये. कळतंय बहिणीनो? आणि बहिणीनो घाई कोणत्याच बहिणीने करायची नाहीये. बहिणीनो आता आपल्याकडे दीड महिना आहे, हे दहा दिवस नोव्हेंबरचे आणि पूर्ण डिसेंबरचा अख्खा महिना. तर बहिणीनो कोणती बहीण काही करणार नाही. कळतंय बहिणीनो? बहिणीनो तुम्ही युट्यूबवर बरेच व्हिडिओ पाहता, पण बहिणीनो तुम्हाला मी हे सांगतो बहिणीनो, कोणताही व्हिडिओ बघून चुकीचे डॉक्युमेंट अपलोड करू नका. तुम्हाला कोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे, कसे अपलोड करायचे, कशी केवायसी करायची आहे, सगळ्या गोष्टी बहिणीनो आपण आपल्या युट्यूब चॅनलवर कव्हर करणार आहोत. पण बहिणीनो कोणत्याही बहिणीने चुकीचे डॉक्युमेंट अपलोड करायचे नाहीये. बहिणीनो आता तुमच्याकडे ही शेवटची संधी आहे बहिणीनो. तर बहिणीनो या संधीचा गैरफायदा उचलू नका, काही चुकीचं करू नका. बहिणीनो हात जोडून विनंती आहे बहिणीनो, एवढ्या दिवसापासून मी तुमच्यासाठी खपत आहे, तर बहिणीनो तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुमच्यासाठी पर्याय मी आणलेला आहे, मुदतवाढ पण आणलेली आहे, पण बहिणीनो चुकीची केवायसी करू नका. बहिणीनो मी सांगणार आहे बहिणीनो, ज्या बहिणीचे वडील वारलेत, पती वारले, त्यांनी आत्ताच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आपल्या युट्यूब व्हिडिओद्वारे सगळ्या क्लिअर करणार आहे. कशी ई केवायसी करायची आहे, कसे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे, कोणाला प्रॉब्लेम येतो तर तो प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा, सगळ्या गोष्टी बहिणीनो मी तुम्हाला आपल्या युट्यूब व्हिडिओवरच क्लिअर करणार आहे. त्यामुळे बहिणीनो आपल्या युट्यूब चॅनलशी कनेक्ट राहायचे. आणि बहिणीनो इतक्या दिवस झालेले मला एखादी पण अशी खोटी खबर आपल्या युट्यूब चॅनलवर भेटली नसेल आणि मागणी केलेलं आहे ते पण पूर्ण झालेलं आहे. आणि बहिणीनो आजपर्यंत कोणत्याही बहिणीला आपल्या व्हिडिओचा राग पण आलेला नाही, कारण बहिणीनो आपण खोटी अफवा पसरत नाही. असतं बहिणीनो ते मी डायरेक्ट सांगून टाकतो, इकडचं तिकडचं मी सांगतच नाही. त्यामुळे बहिणीनो आज आपल्या युट्यूब चॅनलवर इतके सबस्क्रायबर्स आहेत. कळतंय बहिणीनो?
तर कोणत्याही बहिणीने काळजी घ्यायची नाही आणि चुकीची केवायसी करायची नाही. केवायसी कशी करायची, कधी करायची, सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे बहिणीनो. तसेच बहिणीनो तुमच्यासाठी अजून एक महत्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला सतरावा आणि अठरावा हप्ता पण भेटणार आहे. ज्या बहिणींची केवायसी नाही झालेली त्या बहिणींना पण सतरावा आणि अठरावा हप्ता भेटणार आहे. ही अजून एक दुसरी महत्वाची आणि तुमच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर आहे. कळतंय बहिणीनो? तर बहिणीनो हा सतरावा हप्ता तुम्हाला नोव्हेंबरच्या एंडिंगला किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या खात्यात जमा होणार आहे. मी आज सांगतोय बहिणीनो, व्हिडिओ रेकॉर्ड करून घ्या. आणि बहिणीनो तुम्हाला नोव्हेंबरच्या एंडिंगला किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात या हप्त्याचं वितरण सुरू होईल. कळतंय बहिणीनो? हे मी तुम्हाला सांगतोय बहिणीनो. आणि बहिणीनो जेव्हा पण मी सांगितलेलं आहे आणि बहिणीनो तवा तवा हे हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. कळतंय बहिणीनो? त्यामुळे बहिणीनो ही एक सतराव्या हप्त्याची एक मोठी अपडेट होती बहिणीनो. तर बहिणीनो कोणत्याही बहिणीने काळजी घ्यायची नाही, आता निवांत राहायचंय. तुमची ई केवायसी पण होईल, तुम्हाला हप्ता पण भेटणार आहे. जी बहीण पात्र आहे त्या बहिणी या योजनेचा लाभ घेता येणार. कळतंय बहिणीनो? बहिणीनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्वपूर्ण ठरला असेल तर बहिणीनो व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि अशाच लाडकी बहीण योजनेच्या अप टू डेट खबरसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तुम्हाला अजून काय अडचण असेल तर बहिणीनो या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही मला विचारू शकता. कळतंय बहिणीनो? तसेच आपलं एक टेलिग्रामचं चॅनल पण आहे बहिणीनो, तुम्हाला इथे दिसत असेल, जायचंय त्या टेलिग्राम चॅनलवर जॉईन व्हायचंय. कळतंय बहिणीनो?